हाय हॅलो प्रेजला Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी असो येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी मेथीची भाजी. हे मिरच्या स्वच्छ पाण्यात धुतलेल्या मी, तुम्ही आवडीनुसार मीठ टाका. पाण्यात मेथीची भाजी धुतलेली ही मेथी आज वेगळी पद्धतीने करायची आपल्याला मेथीची भाजी. तापलं ठेवलं, आता आपण बटाटा परतू. आवडीनुसार मीठ टाका, कांदा टाकू आपण. त्याची भाजी आपली. आता हे टमाटर टाकते मी त्याच्यामध्ये. ठेचला लसूण टाकायचा आहे, चांगला लाल मध्ये आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, त्याच्यामुळे मीठ पण टाकलं तुम्ही. त्याचमध्ये आपण मेथीची भाजी टाकू. ठेवायचं झाकण बारक्या याच्यावर गॅसवर ठेवायचं भाजी. बघा आपली मेथीची भाजी. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.